नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyashkrushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे चायनीज शेती किंवा ज्याला आपण झुकिनी फार्मिंग म्हणतो, याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने कमी कालावधीमध्ये चालू होणे, त्याचबरोबर किंवा शॉर्ट टर्म पीक आपण याला म्हटलं जातं, कमी कालावधीमध्ये चालू होणे व लवकर संपणे, त्याचबरोबर जर चांगला बाजारभाव असेल तर याचेसुद्धा आपणाला चांगल्या पद्धतीने पैसा करता येतो. याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने झुकिनी लागवड केल्यानंतर आपणाला 30 ते 35 दिवसामध्ये हार्वेस्टिंग चालू होतं. त्यावेळी आपणाला प्रामुख्याने कोणत्या समस्या जाणवतात किंवा आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपणाला माल मिळाला पाहिजे. तसेच जी प्रत्येक शेतकऱ्याला जी समस्या जाणवते की हे फुल निघत आहे, पुंगी होणे किंवा लांब सडक हा माल न मिळणे, त्यासाठी आपण खतांचं मॅनेजमेंट असेल किंवा फवारणी हा कोणत्या दिल्या पाहिजेत. तसेच याच्यामध्ये आपणाला एक दिवस आड किंवा वन डे गॅपनं आपणाला खतांचं मॅनेजमेंट हे करावं लागतं. मग याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्ये असतील किंवा सूक्ष्म अन्नद्रव्ये असतील, त्याचबरोबर NPKचं प्रमाण हे कशा पद्धतीने आपण दिलं गेलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. अशा पद्धतीने ज्यावेळी प्लॉट डेव्हलप होतो किंवा आपण पाहू शकता अशा पद्धतीने फळाची साईज आपणाला दिसायला चालू होते, त्यावेळी आपणाला प्रामुख्याने या पिकामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस व पोटॅश याची लेवल हे मेंटेन ठेवणं गरजेचं आहे, की ज्यामुळे लांब सडक माल मिळाला पाहिजे, मालाला चांगल्या पद्धतीने चकाकी राहिली पाहिजे, तसेच पानांची जी किपिंग क्वालिटी आहे ती चांगली राहिली पाहिजे, तसेच शेंडासुद्धा आपणाला कंटिन्यू चालू राहिला पाहिजे. याच्यासाठी ज्यावेळी अशा पद्धतीने माल चालू होतो किंवा माल दिसायला आपणाला चालू होतो, त्यावेळी आपणाला खताचं पहिले ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये एकरी आपणाला 13-0-45 हे खत 5 किलो, त्याच्यासोबत आपणाला जे ॲग्रिसर्च इंडिया या कंपनीचं Calb-f पाहायला मिळतं ते एकरी 500 ग्रॅम हे ड्रिपद्वारे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 दिवसानंतर दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये 13-40-13 हे खत आपणाला एकरी 5 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो व त्याच्यासोबत स्प्राऊट हे एकरी 2 लिटर स्प्राऊट हे देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे आपणाला रूट झोन चांगला ॲक्टिव्ह राहिला पाहिजे, त्याचबरोबर बेड आपणा हा भुसभुशीत राहिला पाहिजे व कंटिन्यू चांगल्या पद्धतीने हार्वेस्टिंग राहिलं पाहिजे, शेंडा चालू राहिला पाहिजे व जी पुंगी निघत आहे ती निघाली नाही पाहिजे. हे दुसरं खताचं ॲप्लिकेशन झालं. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही ICL कंपनीचं 12-6-22 हे एकरी 5 किलो द्यायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला जी मालाची किपिंग क्वालिटी आहे किंवा साईज आहे ती एकसारखी मिळालेली ही पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जे वजन आहे किंवा जो चकाकीपणा आहे तो चांगला टिकवून राहिलेला पाहायला मिळणार आहे. आता फवारणीचं मॅनेजमेंट कशा पद्धतीने करायचं आहे, आपल्याला प्रामुख्याने व्हायरससारखी समस्या जाणवते किंवा जी आपणाला सर्रास समस्या जाणवते की शेंडा चालू न राहणे, याच्यासाठी तुम्ही फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये VC100 हे प्रति लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम, त्याच्यासोबत ॲडमायर हे 15 लिटर पंपासाठी 3 ग्रॅम याची फवारणी देऊ शकता. त्याच्यानंतर जर प्रामुख्याने आता दवबादड पडत आहे किंवा पानावर अशा पद्धतीने ओलावा जर टिकून राहत असेल तर तुम्ही दावणे असेल किंवा भुरीचा प्रादुर्भाव हा जाणवू शकतो किंवा लाल कोळीचासुद्धा आता सध्या वातावरणात हा प्रादुर्भाव हा जाणवू शकतो. याच्यासाठी तुम्ही 100 लिटर पाण्यासाठी 50 ml तुम्ही अभ्यासीन व त्याच्यासोबत मेरिवान हे 40 ml असा गच्च स्प्रे दिला तर तुम्हाला जो भुरीचा प्रादुर्भाव किंवा करप्याचा प्रादुर्भाव हा जाणवणार आहे. त्याचबरोबर लाल कोळी असेल, थ्रिप्स असेल याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळालेला हा पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीने आपण जर खताचं मॅनेजमेंट, त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू 13-0-45 त्याच्यासोबत Calb-f, त्याच्यानंतर जर अधूनमधून जर बोरॉन असेल किंवा मॅग्नेशियम सल्फेट याचं ॲप्लिकेशन देत राहायचं. याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने जे फॉस्फरसयुक्त खत आहेत 05234 असेल किंवा 06020 असेल याचा जर अतिप्रमाणात जर वापर केला तर फळाची जी लांब सडकपणा न निघणे, जागेवर फळ आकुडतं राहणे किंवा जागेवर साईज घेणे यासारखी समस्या ही पाहायला मिळते. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.